यावर अंघोळ.
मला आता मग मी नंतर
तू पण बघ कॅमेऱ्यात बघ.
काय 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 करतो?
चा पैसा कट.
न्यासा पोहोचलीस ना मग?
ओई ओई.
फायनली पोहोचलीस ना न्यासा गावी?
डॉगी डॉगी म्हणला माझा बाबा बघा.
Finally I reach.
मी पण doggy.
Eat
Hi guys.
Yes.
Morning.
I will had a breakfast.
आता माझी आंघोळ झाली.
English, English, English.
काल माझ्या- आज माझ्या मम्माने आंघोळ घातलेली आणि पुढच्या वर्षी बाबू काकांनी.
पुढच्या वर्षी.
हे.
लास्ट वर्षी तिला बाबूकडे गेले, ह्या वर्षी
हे.
चल चल.
बोल, इंग्लिश मध्ये बोल. We had a breakfast. बोल बोल बोल. We had a breakfast.
Morning everyone.
And now we will uh, heading towards
We are having to for Kunkeshwar.
Kunkeshwar. Shri Kshetra Kunkeshwar.
Shri Kshetra Kunkeshwar.
Yes. So come on guys, join with me. कॅमेराकडे बघून बोल. So come on guys, join with with us.
जो join.
Come on guys, join with us
Come on guys, join with us
and take the divine experience of
and divine experience.
Kunkeshwar Yatra.
Kunkeshwar Yatra.
Let's go guys.
Let's go guys.
Yeah.
आज महाशिवरात्री आहे बच्चा. जय श्रीराम. आज पण काय
काय आणलंय?
नारळ.
मजा आहे का तुझी? मग?
हे बघा, माझ्या अंगात नाही नाही नाही.
मग काय करणार आता?
पाणी भरून आणलं पण त्याच्या आतमध्ये
बिलकुल नाही. ईश्वरला बघा कोण आहे.
कोण आहे? पाय नाही, पाय नाही ठेव तिथे.
संन्यासात आहे ना.
हम्म, जा.
चल चल.
कुठे आली आहेस न्यासा? हे कुठे आलीस?
हॅलो फ्रेंड्स, हॅलो, आम्ही आमच्या मंदिरात आलेलो आहोत पाया पडायला.
भजिया गरम, नरमा नरम अँड भजिया नरम, नरमा नरम, भजिया गरम.
मग सांग काय आहे खाणार आवडतं तुला?
भजिया.
My favourite.
माटुंगा भजी आहे तर.
तो न्यासा आता बघा भजी खाते आहे, गरमागरम भजी तिला आवडतात ना, पोटॅटो भजी. हो ना ग? कशी आहे भजी? टेस्टला सांग कशी आहे.
हे हळू
आता मस्त कुरकुर होता.
कुरकुर होता.
असं इथे बघ, स्माइल कर.
हाय गाईस, तर मी आता माझ्या बागेत आली आहे. बाबा बाग आपल्या बागेत दाखव.
दाखवूया ना. आहे बघा.
आमच्या हम्मा बघायची का? आमच्या हम्मा हम्मा ठीक आहे, चला आता चलू
हा दाखव. चल चल पुढे चल तू.
चलूया. चला इथे आमच्या हम्मा ते गोट्यात बांधलेली.
हम्म.
ही उचलून घ्या बाबा मला.
नाही, चालत चालत जायचं.
हा एवढा मोठा धोका.
फास्ट चल, पुढे चल.
ए आ, आ, बाबा ए, ए बाबा, चला चला दाखवते.
हम्म, कुठे अम्मा? दाखव अम्मा, दाखव. चला चला, हा चला दाखव.
चला चला हम्मा बघायला माझी. हे बघ आमच्या हम्मा.
हम्म. किती अम्मा आहेत काउंट कर.
चला आता जाऊया. One two three four five six six हम्मा.
आणि ते छोटू सेवन.
हा छोटू वाला सेवन.
हम्म.
बघा ती माझ्या पडी ती गोरी अम्मा तिथे दूध देते.
लावले माळ बघून जा.
हा
तर
हा नारळाचं झाड. अरे मग नारळाचं झाड कुठे लावलंय?
चल.
हा चला हा चला मित्रांनो.
बोल, बोलत चल.
सो फ्रेंड्स, आता मी लाकडावरून जात होती तर आणि आता जायचं आहे कुठेतरी आम्हाला, ते पण माहित नाही. मी मंगेश्वर.
चल दाखव.
<laughs> हे बघा नारळाचं झाड
It's coconut tree.
आणि माझ्याकडे Chocolate आहे बघा.